ही त्यांची नॉनव्हेजची ताटं तयार झालेत.
इकडे आपली ग्रीन चिकनची ग्रेव्ही, खरडा चिकनची ग्रेव्ही तयार झाली आहे. हा इकडे तंदूरचा अट्टा चाळून घेतला आहे, अजून मळायचा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुपारी 2:45 वाजलेत. चिकनची ऑर्डर दिली, चिकन अद्याप आलेलं नाही आहे. बराच वेळ झालं चिकन मागवून. सांगितलं होतं की थोडंसं लवकर द्या, कारण काल परवा 2 दिवस हॉटेल बंद होतं. आपल्याला जेवण लवकर आवरायचं आहे, कारण ह्या 2 दिवस हॉटेल बंद असलं की रुटीन लागत नाही व्यवस्थित. साफसफाई वगैरे भरपूर करायची असते. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे तंदूर पूर्ण थंड झालेला असतो, तंदूर पेटायलाच बराचसा उशीर लागतो, त्याच्यामुळं बरीचशी कामं थांबून जातात. म्हणून चिकन थोडंसं लवकर मिळालं असतं, नाही तर मॅरिनेट वगैरे करून आतापर्यंत बॉईल करून घेतलं असतं. असो काही अडचण नाही. आता फोन केला होता, येईल एक 10 मिनटामध्ये. बाकी शाकाहारी जेवण आम्ही करून घेतलं आहे. आता मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे, पण चिकन अजून आलेलं नाही आहे. त्याचा रशाला लागणारा जो मसाला आहे तो आता मी करायला घेतला आहे. तो मसाला करूया, तोपर्यंत चिकन येईल आणि चिकन आल्यानंतर मग बॉईल करून आपण जेवणाला सुरुवात करायची आहे. तर काल आमच्या गावातल्या यात्रा वगैरे झाल्या, काल आणि परवा 2 दिवस. काल मी कापशी भागामध्ये गेलो होतो, म्हणजे कासरवाडीला गेलो होतो. तिथे कापशीची माही होती, तिथं यात्रा मोठ्यानं असते. तर ते थोडंफार म्हणजे मुलांच्या छोट्या मनोरंजनासाठी जे पाळणे वगैरे आले होते त्याचा एक व्हिडिओ केला होता मी, तुम्हाला तो आता दाखवतो. बाकी आता सुरू करूया रोजच्या रुटीनला. आणखी मग आज ग्राहक कसं होतं बघूया, कारण आता माह्या चालू आहेत बऱ्याचशा. एक 8 दिवस तरी भरपूर गावातल्या माह्या चालू आहेत आणि मोठ्या माह्या आहेत, त्याच्यामुळे थोडंफार ग्राहक कमी होऊ शकतं, पण अंदाज आहे हा फक्त. झालं तर ग्राहक होईल, पण बघू काय होतं ते तुम्हाला अपडेट मिळतीलच. आता बाकी साफसफाई फ्लोरिंगची वगैरे झालेली आहे, टेबल वगैरे अजून क्लीन करायचे आहे. त्याच्यानंतर बाकी किचन वगैरे साफ झालेलं आहे, तिकडे जेवण करायला सुरुवात आहे. आता पहिलं जेवण वगैरे पूर्ण आवरून घेऊया, त्याच्यानंतर मग बाहेरचं सेटअप वगैरे लावायला बघूया. दरवाजा अर्धा ओपन ठेवला आहे, कारण कोणतरी येतं काहीतरी मागायला किंवा एखादी ऑर्डर वगैरे येऊ शकते. आता बरीच लोकं कोल्ड्रिंक वगैरे विचारत आहेत. मी कोल्ड्रिंकवाल्यांना फोन केला होता की आता 2 किंवा 3 दिवसामध्ये त्यांचं ह्या रूटला गाडी आहे, त्यावेळेला आपण कोल्ड्रिंक भरून ठेवूया, कारण आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले, शीतपेयांना मागणी असते. तर त्यासंबंधी म्हणजे कोल्ड्रिंक वगैरे पूर्ण सर्व भरल्यानंतर डिस्प्ले करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याकडे बोर्ड पण आहे हा, जिथे जेवण, कोल्ड्रिंक, चहा, चिकन 65 असं लिहिलेला एक बोर्ड आहे. हा दिवसाचा बाहेर जाईल, त्याच्यामुळे कोल्ड्रिंक्स आहे अवेलेबल इथे. इतकं लोकांच्यापर्यंत संदेश जातो. बाकी आता कोल्ड्रिंक भरल्यानंतरच हा बोर्ड लावायचा आहे बाहेर.
ही आहे काल रात्रीची कापशी येथील यात्रेतली क्लिप, जे तुम्हाला मी दाखवतोय आता.
हां, आता मिरच्या भाजायला चालू आहेत आपल्या खरडा चिकनसाठी, ती ग्रेव्ही बनवायची आहे. ही कोथिंबीर खोबरं आहे, याच्यामध्ये आता ही भाजलेली मिरची टाकली, बारीक करून घ्यायची आहे. इकडे हा कांदा कट करून ठेवला आहे तो फ्राय करण्यासाठी. कांदा आणि आलं लसूण आपण टोमॅटो वगैरे फ्राय करून ठेवतो. आणि हे जिरे घेतलेत. आपला नॉनव्हेजच्या रशांचा मसाला तयार केला आहे. आता चिकनसाठी पाणी ठेवलं आहे गरम होत. अजून पण चिकन आलेलं नाही आहे. 5-10 मिनिट आता अर्धा तास झाला. आता फोन केला होता. आता चिकन आल्यानंतर मॅरिनेट करून त्याच्यामध्ये टाकायचं. इकडे आपली ग्रीन चिकनची ग्रेव्ही, खरडा चिकनची ग्रेव्ही तयार झाली आहे.
मित्रांनो, आता आपलं चिकन आलेलं आहे. आपलं नॉनव्हेजचा मसाला वगैरे तयार झाला आहे, बाकीचं सर्व जेवण तयार झालं आहे. फक्त चिकनमुळे आपलं नॉनव्हेजचं रस्सा बाकी होतं. चिकन पण आलं आहे, ते आता बॉईल करत ठेवलं आहे. 90% शिजलं आहे चिकन आणि थोडा वेळ त्याच्यानंतर चिकन पण शिजेल. आणखीन मग रस्सा मारायला सुरुवात करायची आहे.
हा इकडे तंदूरचा अट्टा चाळून घेतला आहे, अजून मळायचा आहे. आणि इकडे आपण तंदूर भट्टी पण पेटवली आता. हा इकडे आता तांबडा रस्सा बनवायला चालू आहे. रस्सा जेवण बाकीचं सगळं थोडंसं क्वांटिटी कमी आहे, कारण माहिती आहे तुम्हाला माहीमुळं शक्यता आहे की ग्राहक कमी होतील. बॅकअप ठेवणार आहे, वाढले ग्राहक तर आपण देऊ शकतो, पण सध्या तरी आपण कमी क्वांटिटीमध्ये रस्सा वगैरे बनवतोय.
तर आपलं जेवण तयार झालं आहे. हे आता आपण हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. हा पांढरा रस्सा आहे, इकडच्या बाजूला अळणी रस्सा आणि त्याच्यानंतर आहे हा तांबडा रस्सा. क्वांटिटी कमी आहे कारण ग्राहक थोडे कमी होऊ शकतात. आणि आपण जो ताटाला कांदा देतो, लिंबू देतो, ते आता कांदा सोलून ठेवला आहे. आपण ज्यावेळी ताटं लागतात त्याच वेळेला कांदा कापतो आणि मगच देतो, कापून ठेवत नाही. हे आता आपल्याकडे बुकिंग एक आहे, त्यांची ताटं लावायला सुरुवात केली आहे.
इकडं आपण गोळं मारून ठेवलेत रोटीसाठी. बुकिंग आहे आता येतील थोड्या वेळानंतर. काय आला याला इथं बांधून ठेवलं आहे, कारण तो आता येणारं बुकिंग जे आहे त्यांना त्रास देतो आणि त्यातले एक दोन ती कायमची आहेत आपल्याकडे, त्यातले एक दोन लोकांना ते आवडत नाही बोका तिकडे बाहेर गेलेला, त्याच्यामुळे याला आता सध्या बांधून ठेवलं आहे.
बाहेरचा सेटअप वगैरे झाला आहे, आपण कूलर ऑन केला आहे, त्याच्यामुळं आता पाणी भरत आहेत. पाणी आपल्याकडे थंड आहे अवेलेबल. आणखीन हे बाहेरचे लाईट्स वगैरे ऑन आहेत. आज बुकिंग आहे आपल्याला, त्याच्यामुळं सुरुवात तरी चांगली झाली आहे. आणि बघू बाकीचा आता रस्ता एकदम शांत वाटतोय. बराच वेळ झालं गाडी इकडून गेली नाही तिकडून नाही गेले. बघू काय ग्राहक येतील तेवढे अपडेट तुम्हाला मिळतील. आता बुकिंग जे आहे त्यांच्या जेवणाची तयारी करूया. यात आपण बडीशेप आणि खडीसाखर काढून ठेवले, अजून काउंटर सेट केलेला नव्हता. हे आपल्या कोल्हापूरच्या धाब्यामध्ये तुम्हाला हे काउंटरवरती मिळणारच बडीशेप आणि खडीसाखर, हे टेबलवरती जात नाही. आणि इकडे आपला QR code पण ऑन केलं आहे, मशीन साऊंड पॉड. अजून मीठ लावायचे आहेत, मेनू कार्ड लावायचे आहेत, ते लावू आपण थोड्या वेळानंतर. आणि बाकी ही टूथपिक हे पण कंपल्सरी आहे, इकडे लागतंच लागतं. एक वेळ टिश्यू पेपर नसला तरी चालेल, पण ही गोष्ट आणखीन हे इकडच्या ग्राहकांना पाहिजेच.
तर बुकिंग ज्यांनी गेले ते ग्राहक आलेत आपल्याकडं. त्यांचं शाकाहारी ताट एक होतं ते दिले, त्यांचं स्पेशल शाकाहारी ताट. आता ही चिकनची ताटं राहिले ती लावायला चालू आहेत. याच्यामध्ये चिकन फ्राय आणि चिकन मसाल्याची ताटं आहेत. ही त्यांची ताटं तयार झालीत. ह्या सर्व ताटांना कडक रोटे पाहिजेत.
मित्रांनो 10:30 वाजले तर आपल्याकडं बुकिंग होते ते गेले. त्याच्यानंतर 2-3च टेबल फक्त लागले आहेत हार्डली. आता हे जे टेबल वगैरे अस्ताव्यस्त दिसतात ते 2-3 टेबल लागले होते. त्याच्यानंतर ग्राहकच नाही. आज खूप शांत गेलं वातावरण. संध्याकाळी जसं मी बघितलं होतं, म्हटलं होतं की आज रस्ता पण एकदम शांत वाटतोय, गर्दी वाटत नाही आहे रस्त्यावरती. त्या अर्थी फॅमिलीमध्ये कोणच बसणार नव्हतं आज, तर ग्राहक होणार नाही तर नाही झाले. म्हणजे जे झाले ठीक झाले, कारण आपल्याकडे एक बुकिंग होतं ते मोठं, त्यामुळं ठीक आहे. नाहीतर बाकीचं बुकिंग नसतं आणि हे 2-3 टेबल किरकोळ झालं असतं तर मग आजचा बिझनेस एवढा खास नव्हता. बुकिंगमुळं सावरून गेले, पण शक्यता आहे की एक 2-3 दिवस धंद्यावरती परिणाम होणार आहे. तर 2 दिवस हॉटेल बंद होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे माह्या चालू आहेत. आजूबाजूचे जे जवळचे गावं आहेत ते सर्व गावातल्या माह्या चालू आहेत. बऱ्याचशा गावातल्या माही झाले आहेत, पण आता माही झाल्यानंतर पण विषय कसा होतो आहे की बरीच लोकं मटण वगैरे रोज सकाळ संध्याकाळ माहीला आमंत्रण असतं आणि धाब्यावरती जाणारे जे असतात त्यांचं मित्रपरिवार किंवा ओळख्या भरपूर असतात आणि त्या लोकांना आमंत्रण असतं बऱ्याच गावातलं माहीचं वगैरे, त्याच्यामुळे बरेच ती मटण वगैरे खाऊन कंटाळलेले असतात. 4-5 दिवस ते धाब्याला जाणं टाळतात. त्याच्यामुळं माही असेल तर माहीच्या एक 15 दिवस पिरियड जो आहे तो बिझनेस थोडासा लोच आहे हॉटेलसाठी.
असो, बाकी आजचा दिवस सावरून गेला. उद्या बघू कसं काय ग्राहक होतं ते. बाकी बोक्याला मी सोडलं आहे मगाशी, तो फिरतोय आता. त्या ताटामध्ये वगैरे राहिलेलं हाडं, चिकन वगैरे, मटण काय असेल ते त्यानं खाल्लं आहे. आणि आता पण शोधतोय तो. 8 दिवस झाला बाहेर होता, त्याला खायला नाही मिळालं आणि आता खातोय एवढा, असं शोधून शोधून खातोय तो, काय पडला असेल तर खाली. आता तुम्ही म्हणाल त्याला खायला नाही घातला, त्याला सकाळी येऊन मी दूध घातलं होतं पूर्ण एक, त्याची जी प्लेट आहे मोठी ती भरून. दुपारी आल्यानंतर त्याला दूध घातलं होतं, अंडं एक घातलं होतं. संध्याकाळी मगाशी 6-6:30 वाजता एक अंडं घातलं होतं. त्याच्यानंतर चिकनची एक 4-5 फोडं घातली होती. आणि आत्ता जी आता ह्यांच्या ताटामध्ये 10-12 ताटं जी आत्ता मगाच्या ग्रुपची आणि आत्ताची एक 10-12 ताटं जी होती, त्यात जे चिकन वगैरे राहिलेलं कोणी खात आहे, ग्रीन चिकन 65 कोणी खात आहे किंवा नाही टाकत आहे, तसं ते आयटम पण बरंच खाल्लं आहे त्यांना, तरीसुद्धा तो असा खाऊ खाऊ करतो आहे. म्हणजे 8 दिवस त्यांना खाल्लं नाही ना, त्याचं ती कसर बहुतेक काढत असेल. तर असं बघू आता अजून एक अर्धा तास आहे, एखादं ग्राहक लागले तर ठीक आहे. नंतर क्लोजिंग किचनची चालू केले, बाहेरची अजून क्लोजिंग केली नाहीत. पहिला किचनचं आवरून घेऊया, त्याच्यानंतर मग बाहेरचं क्लोजिंग करायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, रात्रीचे 11:45 वाजले, तर आमचं क्लोजिंग वगैरे आवरलेलं आहे. आज ग्राहक कमी झाले पण ठीकठाक अंदाज आहे, कारण माही वगैरे जत्रा वगैरे असल्या कारणानं थोडंफार 2-4 दिवस ग्राहक कमी होतील. पण आता तुम्हाला सांगतो एक विषय असा, आपल्याकडे जी आज बुकिंग होतं मोठी ती होती आपले रेग्युलर ग्राहक, त्यांची कायमची बुकिंग असते, महिन्यातून 2 किंवा 3 वेळाला त्यांचं बुकिंग ठरलेलं आहे आपल्याकडं. तर एक रेग्युलर ग्राहक आणि त्यांचं हॅबिट त्याविषयी थोडंसं सांगतो तुम्हाला. रेग्युलर ग्राहक इतकं झालं आहे त्यांचं आणि आमचं एवढं बॉन्डिंग जमलं आहे, एवढी ओळख वाढली आहे की ते ग्राहक आतमध्ये आल्यानंतर त्यांना अचूक अंदाज असतो की ताटं कधी मिळणार आपल्याला, ताटामध्ये काय काय आयटम आहेत. त्यांचा टेबल फिक्स असतो, त्यांना टेबल दाखवायची गरज नसते, ते बरोबर त्या टेबलवरती जातात. शाकाहारी कोण मांसाहारी कोण आम्हाला अंदाज आलेला असतो. बाकी त्यांना पाणी कुठे ठेवलं आहे, आपल्या टूथपिक कुठे आहेत, सॉल्ट रिम वगैरे सॉल्टचं वगैरे या बरण्याचे आहेत, ते आज मी लावायला नव्हतं सेटअपवर करताना, ते विसरलो होतो आम्ही, तर ते कुठे ठेवतो, बाकीचे टिश्यू पेपर कुठे असतात, ते सर्व त्यांना एक अंदाज आलेला असतो, माहिती पडलेलं असतं. आता आजचा विषय आहे की आपण काय झालं की चिकन आपल्याला लेट मिळाला संध्याकाळी आणि त्याच्यामुळे जेवणाला बराचसा उशीर झाला, त्याच्यामुळे सेटअपला पण उशीर झाला. आपण मेनू कार्ड आणि सॉल्ट रिम जे सॉल्टच्या बरण्या आहेत त्या ठेवायला विसरलो आपल्या टेबलवरती. तर ते ग्राहकांना हव्या होत्या. त्यांनी काय केलं की ज्यावेळी ते आलेत पहिले शाकाहारी ताट त्यांचं आम्ही दिलं, त्याच्यानंतर नॉनव्हेजची ताटं काढायला सुरू झाले. शाकाहारी माणसाला म्हणजे ग्राहक होते त्यांना पाहिजे होतं मीठ, तर दुसरे जे ग्राहक होते त्यांनी येऊन इथलं सॉल्ट जे आता आपण इथं स्टोअर करतो हे इथून त्यांनी मिठाची बरणी घेतली, त्यांना दिली. बाकी त्यांना पाणी कुठे आहे, थंड पाणी आपल्याकडे कुठे मिळतं, साधं पाणी कुठे मिळतं, ते स्टोरेज कुठे आहे ते माहिती आहे. त्यांना थंड पाण्याची गरज होती, त्यांनी जाऊन तिथं थंड पाणी घेऊन आले. त्यावेळी कसं मी म्हटलं थांबा देतो मी, तर बोलले काही नाही एवढं त्याच्यात झालं आहे आमचं जेवण आणि आमचं आम्ही घेतो. तर असं एक रेग्युलर ग्राहकांच्या बरोबर एक बॉन्डिंग झालेले असते. त्यांचा अंदाज आम्हाला आलेला असतो, आमचा अंदाज त्यांना आलेला असतो. त्यांना माहिती असतं आपल्या जेवणाची क्वालिटी कशी आहे वगैरे सर्व. त्यांच्या पेशन्स राहतात त्यांच्याकडे. गर्दी जरी झाली तरी त्यांना माहिती असतं की आज थोडासा लेट होऊ शकतो, त्याच्यामुळे ते कालवा करणार नाहीत, धिंगाणा करणार नाहीत. इथं लेट होईल पण जेवण आपल्याला चांगलं मिळेल हे त्यांना विश्वास असतो आणि तसे ते बसतात, वेट करतात. थोडासा वेळ झाला, 5-10 मिनटं इकडे तिकडे झालं तर ते सहन करतात किंवा त्याविषयी काही अपशब्द वगैरे वापरत नाहीत किंवा दंगा वगैरे करण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण त्यांचा आणि आमचं आता एक घरचं रिलेशन झाल्यासारखं असतं. तर असे रेग्युलर ग्राहक आपले बरेचसे वाढायला आलेत आणि चांगले आहे ह्या बिझनेसला, कारण आपल्याला लोकल ग्राहक जे आहेत ते बांधून ठेवावे लागणार आहेत. का तर आपल्याला ज्यावेळी ऑफ सीझन असतो त्यावेळी बाहेरचे ग्राहक आपल्याला मिळत नाहीत आणि अशा वेळेला आपल्याला लोकलच्या ग्राहकांच्यावरती हा बिझनेस करायचा असतो. त्याच्यामुळे असे ग्राहक आपल्याला बांधून ठेवणं खूप गरजेचं आहे. मग या ग्राहकांना थोडंसं बिलामध्ये डिस्काउंट द्या किंवा एखादा पदार्थ एक्स्ट्रा द्या, फ्री ऑफ चार्ज फ्रीमध्ये द्या. यात मग जिथं कॉस्ट जास्त पडत नाही, आपल्याला पण परवडेल, पण ते पण खुश होतील, अशा काही गोष्टी कराव्या लागतात. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.